ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. पती आणि पत्नी यांच्यामध्ये विवाह झाल्यानंतर संसारिक संबंध, शारीरिक संबंध, प्रापंचिक संबंध हे सगळे आले पाहिजे. याच्यामध्ये वाद होता कामा नये. बऱ्याच वेळा काय होतं की अलीकडच्या पिढीमध्ये अनेक गोष्टींवरून वाद होतात. एक प्रकरण असं झालं की जे मुंबई हायकोर्टापर्यंत गेलं आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीना गोखले यांनी खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. ही गोष्ट आपण बारीकपणे ऐका, लक्षात घ्या. आपल्या घरामध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये असा प्रकार होऊ शकतो आणि हा खूप महत्त्वपूर्ण निकाल आहे पती पत्नीच्या नात्यातलं. काय होतंय प्रकरण? दोन हजार तेरामध्ये विवाह झाला. विवाह झाल्यानंतर दोघं बरोबर राहायला लागले. दोन हजार पंधरापासून त्याच्यामध्ये डिस्प्यूट झाले, दोघं वेगळे राहायला लागले. पंधरापासून वेगळे राहत होते. दोघांनी खूप राहण्याचा प्रयत्न केला. दोन तीन वर्षाचा कालावधी होता आणि पती येत नव्हती, पत्नी येत नव्हती नांदायला. ती जी माहेरी गेली तर परत आलीच नाही. पतीने जे फॅमिली कोर्टामध्ये, कौटुंबिक न्यायालयामध्ये डायव्होर्स पिटिशन दाखल केलं, त्याचं काय म्हणणं होतं? पतीचं असं म्हणणं होतं की पत्नी मला शारीरिक संबंध ठेवू देत नाही. खूप महत्त्वपूर्ण विषय हा. पत्नीची जबाबदारी आहे कायद्याने की पत्नीबरोबर संसारिक आणि शारीरिक संबंध ठेवले पाहिजे, त्याला संसार म्हटला जातो. आणि या प्रकारामुळे त्यांना मूलबाळ पण नाही झालं. का? तर पत्नीने संबंधच नाही ठेवू दिला. दुसरा काही प्रॉब्लेम नव्हता. दोघांमध्ये काही शरीरा यंत्रणेमध्ये बदल होता, काही फिजिकली प्रॉब्लेम होता, असं काहीच नव्हतं. नंतर याला कळलं की ती कोणाबरोबर तरी प्रेम संबंध होते आणि ती तिकडे सॅटिस्फाईड होती. पण मग या पतीचं काय? त्यांनी लग्न केलं आणि ती त्याला शारीरिक संबंधच ठेवू देत नव्हती. तीन वर्ष बरोबर राहिले. शेवटी बिचाऱ्याने कौटुंबिक न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलं. पण काय असतं, कनिष्ठ न्यायालय असताना हे जनरली महिलांच्या बाजूने निर्णय देतं, गुड फेथ महिलांच्या बाजूने दाखवतं. पण हायकोर्ट मात्र आपल्या बाजूने निर्णय देऊ शकतो. हायकोर्टात दोन महिला न्यायाधीशांपुढे हे प्रकरण आलं आणि त्यांनी पत्नीने पतीला विवाहानंतर शारीरिक संबंध न ठेवू देणं हे क्रौर्य आहे, ही क्रूरता आहे. हिंदू विवाह कायदा कलम तेरा ए मध्ये जी डेफिनेशन दिलेली क्रूरता, याच्यामध्ये हाही भाग आहे. आपण हे लक्षात ठेवा, आपली पत्नी आपल्याला जर वैवाहिक संबंध म्हणजे शारीरिक संबंध प्रस्थापित करून देत नसेल तर हे क्रौर्य आहे आणि या मुद्द्यावर आपल्याला फारकत मिळू शकते. आणि मुंबई उच्च न्यायालयाचा हा जो निर्णय आहे हा खूप मार्गदर्शक आहे. याचा आपण आपल्या प्रकरणामध्ये वापर करावा. धन्यवाद.